समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सेवा पंधरवड्यानिमित्त वांगी येथे ग्रामसभा उत्साहात संपन्न झाली. यामध्ये शासनाच्या योजना, महसूल व आरोग्यविषयक माहिती ग्रामस्थांना देऊन समित्यांची स्थापना करण्यात आली. बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी कडेगाव तालुक्यातील वांगी येथे सेवा पंधरवडा निमित्त ग्रामसभा आयोजित केली होती. या सभेच्या अध्यक्ष सरपंच वंदना सूर्यवंशी होत्या. सुरुवातीला सरपंच यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या योजनांची माहिती सांगितली. आजच्या सभेचे सचिव मराठी शाळेचे मुख्याध्यापक शिर्के सर यांनी पंचायत अभियानबाबत माहिती सांगितली व कमिटी तयार केल्या. यावेळी ग्राम महसूल अधिकारी गौस मोहम्मद लांडगे यांनी सेवा पंधरवड्यात दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पानंद रस्ते नकाशावर घेणे व सात बारा इतर हक्कात रस्ता नोंद घेणे, अज्ञात पालक करणार अशा नोंदी कमी करणे, तगाई व बंडिंग बोजे कमी करणे व पोटखराब जमीन लागवडीसाठी आणली असल्यास पोटखराब नोंद कमी करून ते क्षेत्र पिकाऊ क्षेत्रात वाढण्याबाबत सविस्तर माहिती सांगितली. तसेच वर्ग एक व वर्ग दोन भूधारणा सात बारा वेगवेगळे करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यासाठी शासनाच्या नवीन धोरणांची ग्रामस्थ यांना माहिती दिली. तर आरोग्य अधिकारी यांनी आरोग्यविषयक योजनांची माहिती दिली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.